बीड जिल्ह्यात पवनचक्कीच्या वादातून पुन्हा गोळीबार, एकाचा मृत्यू. बीड जिल्ह्यातील limbaganesh परिसरात पवनचक्कीच्या साहित्याची चोरी करण्याच्या प्रयत्नात आलेल्या चोरट्यांवरती सुरक्षा रक्षकाने गोळीबार केलाय. या गोळीबारात एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. ही घटना नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. ही घटना संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर पवनचक्कीच्या वादातून घडलेली आणखी एक गंभीर घटना आहे. बीड तालुक्यातील वैद्यकिन्ही परिसरात असलेल्या पवनचक्की प्लांटच्या परिसरात हा गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. आमच्या प्रतिनिधी प्रियंका फोन कॉलद्वारे आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. पाहूया तिथे काय परिस्थिती आहे सध्या.
नक्कीच आपण पाहतोय, बीड पुन्हा एकदा हादरलंय. नेकनूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली आहे. या गोळीबारात एक जण गंभीर जखमी झाल्याची सुद्धा माहिती मिळतेय. या घटनेची माहिती मिळताच नेकनूर पोलिसांनी या ठिकाणी धाव घेतली आहे. या पवनचक्की ठिकाणी काही जण तिथे चोरी करण्याच्या उद्देशाने आले होते आणि यावेळी सुरक्षा रक्षकांकडून गोळीबार करण्यात आलाय. या घटनेमुळे आता मात्र एकच प्रश्न सातत्याने समोर येतोय की बीडमधले हे सगळे प्रकार थांबणार कधी आहेत? नक्कीच आपण पाहतोय, बीड पुन्हा एकदा हादरलंय. नेकनूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली आहे. या गोळीबारात एक जण गंभीर जखमी झाल्याची सुद्धा माहिती मिळतेय. या घटनेची माहिती मिळताच नेकनूर पोलिसांनी या ठिकाणी धाव घेतली आहे. या पवनचक्की ठिकाणी काही जण तिथे चोरी करण्याच्या उद्देशाने आले होते आणि यावेळी सुरक्षा रक्षकांकडून गोळीबार करण्यात आलाय. या घटनेमुळे आता मात्र एकच प्रश्न सातत्याने समोर येतोय की बीडमधले हे सगळे प्रकार थांबणार कधी आहेत?
नक्कीच प्रियंका, याबाबत अजून काही माहिती असेल तर आम्हाला कळवत राहा.